बघा किती छान दिसते भेंडीची भाजी, बिलकुल तिला चिकटपणा नाही आलेला आहे, अगदी छान अशी सुकी मस्त झालेली आहे आणि मुलांना पण खूप आवडेल. तुम्ही अशा प्रकारे भेंडीची भाजी नक्की ट्राय करा. त्याकरता तुम्हाला माझी रेसिपी पाहावी लागेल. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे भेंडीची भाजी करणार आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला भेंडी बाजारातून विकत आणायची आहे. ही भेंडी ना अगदी छान कवळी दिसते बघा बरं. आमच्या गावाकडे अशी छान भेंडी मिळते आणि तुम्हाला भेंडी चेक करायची असेल तिला असं दाबून बघायचं आहे. बघा अशी अगदी छान तुटली ना की असं समजतं की ही भेंडी खूप चांगली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारची भेंडी आणायची मार्केटमधून विकत. आता तुम्हाला भेंडीची भाजी मी करून दाखवते. ही भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही, तुम्ही नक्की ट्राय करा. आपण पुढची कृती करूया. आता आपण भेंडीला ना छान स्वच्छ धुवून घेऊ, तिला पुसून घेऊ कोरड्या कपड्याने आणि छान बारीक अशी कापून घेऊया. हे पहा, आपल्याला अशा पद्धतीने ही भेंडी अशी कापून घ्यायची आहे बारीक. तुम्ही थोडे मोठे पण काप करू शकता, असं काही नाही, तुमच्या आवडीप्रमाणे. इथे मी याच्याकरता घेतलेले आहेत 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या अशा कुटून घेतलेल्या आहेत मी. आणि इथे 4 मिरच्या घेतल्या, जे मी अशा मोठे तुकडे करून टाकते, म्हणजे आपले लहान मुलं आहेत ना ते काढू पण शकतात, म्हणजे खाल्ले जात नाही आणि तिखट पण लागत नाही. तर आता आपण सरळ कृती करूया. सगळ्यात पहिले आपण कढई ठेवून घेऊया गॅसवरती. आता आपण गॅस चालू करूया. गॅस चांगला तापू द्यायचा आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत तेल. तेल तुम्ही ना थोडं बरं टाकायचं आहे, कारण भेंडीच्या भाजीला ना तेल थोडं बरं टाकलं ना तर भेंडीची भाजी चिकट होत नाही. ही माझी पहिली टीप आहे तुम्हाला. हे बघा, ते मी 3 पळ्या तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या भेंडीच्या क्वांटिटीप्रमाणे तेल घेऊ शकता. इथे माझ्याकडे अर्धा किलो भेंडी आहे, तर त्याप्रमाणे मी 3 पळ्या तेल टाकलेलं आहे. ते आपण छान तापू द्यायचं आहे. हे पहा, इकडे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण याच्यात टाकायचे आहे 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. अर्धा चमचा जिरं, हे पण छान होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. जिरं आणि मोहरी छान तडतडली की आपण टाकायचं आहे आपलं कापलेलं लसूण. लसूण ना मी नेहमी कापूनच तसंच कुटूनच वापरते, त्याच्यामध्ये टेस्ट ना छान लागते लसूणची आणि तो पोटात पण जातो, मुलं काढूनही टाकत नाही. आता मिरच्या टाकायच्या आहे आपण त्याच्यामध्ये. मिरच्या पण छान होऊ द्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये अगदी 1 ते 2 मिनटं. हे बघा छान झालेलं आहे. त्यानंतर आपण टाकूया याच्यामध्ये हळद अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा. गॅसची फ्लेम थोडी लो करायची आणि छान हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आपली भेंडी जी आहे ना कापलेली त्याच्यामध्ये टाकून घेऊया अशा प्रकारे आणि छान याला आपण मिक्स करून घेऊया.
हे बघा, छान मिक्स करून घेतलेली आहे मी याला भेंडीला. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून देऊया. कधी कधी ना कोणी कोणी मीठ नंतर टाकतं, पण मी इथे मीठ आहे ना स्टार्टिंगलाच टाकते, म्हणजे याच्यामुळे आपली भेंडीने चिकट पण नाही होत आणि छान आपल्या भेंडीला मीठ असं लागतं आणि भेंडीची भाजी अगदी छान बनते, बिलकुल चिकट होत नाही. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. हे बघा, आता मी इथे मीठ टाकलं आहे चवीपुरतं. आता भेंडीला ना छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला थोडंसं वाफू देऊया. आता याच्यात झाकण ठेवूया भेंडीच्या भाजीवरती. तर बऱ्याचदा काय होतं, झाकण ठेवल्यामुळे कोणी कोणी म्हणतं की भेंडीची भाजी चिकट होते, पण असं काही होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, गॅसची फ्लेम थोडीशी मी मीडियम करते आणि ना झाकण ठेवून थोडंसं याला वाफू देते. म्हणजे वाफल्यामुळे काय होईल, भेंडी आपली लवकर शिजेल पण आणि पुढची चिकट पण नाही होणार. तुम्ही बघणारच पुढे, तुम्हाला दाखवेल मी. आता आपल्याला ही 5-1 मिनटं होऊ द्यायची आहे वाफेवरती. हे पहा, इथे आता आपण थोडंसं 5 मिनिटांनी मी झाकण उघडून बघते. हे बघा, बिलकुल चिकट नाही वाटत आहे. थोडंफार तुम्हाला वाटेलच, पण ती नंतर आहे ना आपण तिला अजून शिजवू, तिला तिला पूर्ण चिकटपणा निघून जाईल आणि अगदी छान अशी मोकळी भेंडी तयार होईल. तुम्ही पाहू शकता की ते मस्त दिसते. हे बघा, आणि आता शिजत आलेली आहे आणि ही कवळी भेंडी ना, त्यामुळे पटकन शिजते. हे बघा, अगदी पटकन शिजते भेंडी. आता आपण हिला झाकायचं नाही आहे, 5 मिनिटानंतर झाकण उघडून मग तिला शिजवायची आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही पाहू शकता बिलकुल तिला चिकटपणा आलेला नाही, अगदी छान अशी मोकळी भेंडी तयार झालेली आहे. तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा 5 मिनिटांना तिला झाकून ठेवायचं जरासं आणि मग नंतर 5 मिनिटं तिला अशी बिना झाकणाची शिजवायची आहे. बिलकुल तुमची भेंडी चिकट होणार नाही, अगदी छान लागेल टेस्टला. तुम्ही याच्यामध्ये ना आवडीनुसार गरम मसाला पण टाकू शकता, पण मी टाकलेला नाही आहे कारण की माझ्या मुलीला तसं तिखट नाही आवडत, त्याच्यामुळे अजून आपण हिला अजून 5 मिनिटं होऊ देऊया छान अशी आणि मग मी सर्व करून तुम्हाला दाखवेन. झाकण उघडल्यावरती ना आपण तिला ना फास्ट गॅसवरती थोडंसं 2-1 मिनटं होऊ द्यायचे आहे आणि नंतर मग आपण त्याच्यावरती छान भरभरून अशी कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा, छान अशी मस्तपैकी छान दिसते आणि याला अजून एक वेळा आपण हलवून आपली भेंडीची भाजी तयार आहे. पहा बरं किती छान दिसते, बिलकुल चिकट झालेली नाही आहे, अगदी छान आणि टेस्टला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, तुम्हाला आता मी प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, तयार आहे इकडे आपली छान मस्त अशी भेंडीची भाजी. खूपच छान लागते, बिलकुल चिकट झालेली नाही. तुम्ही पाहू शकताय. तुम्ही याला चपातीसोबत खाऊ शकता, लहान मुलांना पण खूप आवडेल आणि मोठ्यांना पण खूप आवडेल. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.